Chiya Pik जाणून घेऊयात चियाचे लागवड तंत्र आहे तरी काय. आपण आज पाहणार आहोत एक असे पीक जे की आरोग्याचं रक्षण करणार आणि तुमच्या शेतीला नवसंजीवनी देणार. चला चिया पिकाच्या अद्भुत जगात प्रवेश करूया. चिया म्हणजे काय? चिया म्हणजे सिलिव्हिया हिस्पॅनिका ह्या वनस्पतीचे बीज असून हे छोटेसे बी ज्याच्यात की प्रथिने, फायबर्स आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सने परिपूर्ण आहे. जगभर याची मागणी वाढत आहे. ह्या चिया पिकाच्या संदर्भात आज आपण जमीन कशा पद्धतीने लागते, हवामान, तसंच पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण तसंच काढणे ह्या सगळ्या बाबतीत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहिती तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला मात्र विसरू नका, कारण आज रोजीच्या या लागवडी संदर्भात बरेच शेतकरी हे चौकशी करत असून त्या बाबतीत आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती देणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया. चिया पिकासाठी जी जमीन व हवामान कशा पद्धतीने लागते त्या संदर्भात पाहूया. चिया लागवडीसाठी हवामान हे उष्ण आणि कोरडे हे अतिशय पोषक आणि प्रभावी ठरू शकते. जमिनीच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर चांगल्या निचऱ्याची ज्याचं पी एच हे सहा ते सात पी एच असणं खूप गरजेचं आहे, जे की आपण ज्याला आम्लविम्ल निर्देशांक म्हणतो. काळी किंवा मध्यम हलकी जमीन हे अतिशय योग्य आणि सर्वोत्तम ठरू शकते. त्याच्यानंतर बियाणे निवड आणि लागवड पद्धत. शुद्ध रोगमुक्त बियाण्याची निवड करा. थेट पेरणी किंवा रोपवाटिकेद्वारे लागवड करता येते. तीस ते चाळीस सेंटीमीटरचे अंतर राखून पेरणी करा. तसंच बियाणांना हलक्या मातीने झाकून ठेवा. नंतरचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे खत आणि पाणी व्यवस्थापन. चिया पिकाला फारसे पाण्याची आवश्यकता नाही. सुरुवातीला थोडी जास्त काळजी घ्या आणि नंतर गरजेनुसार सिंचन करा. सेंद्रिय खताचा वापर करा. तसंच नत्र, स्फुरद आणि पालाश यांचा संतुलित वापर करा. नंबर पाच आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे काढणी आणि उत्पादन. नव्वद ते एकशे वीस दिवसामध्ये चिया पिकाची काढणीला सुरुवात होते. झाडे पिवळसर पडली असेल किंवा पिवळे झाल्याच्या नंतर काढणी करू शकता. बिया नीट वाळवून हवाबंद पिशव्यामध्ये साठवण करण्यास हरकत नाही. तर मित्रांनो, चिया बी लागवडीबाबतीत माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करा. आणि चिया लागवड ही कमी खर्चात अधिक नफा देणारी शेती आहे. आजच पाऊल उचला आणि चिया बियाच्या उत्पादनात यशस्वी व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून बऱ्याच शेतकरी बांधवांना चिया पिकाच्या संदर्भात माहितीची गरज आहे. आणि S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.